पुढचा मतदारसंघ आहे अमरावती. अमरावती म्हणायचं झालं तर नवनीत राणा यांचं नाव, यांचा चेहरा सर्वांसमोर येतो आणि तिथे यावेळी आपल्याला माहिती आहे की नवनीत राणा यांनी हिंदुत्वाचा चेहरा, हिंदुत्व स्वीकारलं होतं आणि या सगळ्या गोष्टी त्यांनी आक्रमकपणे ते मांडत होते. तिथे बळवंत वानखेडे जे आमदार आहेत तिथले, त्यांना काँग्रेसने तिकीट दिलं, राखीव जागा होती. भाजपने सॉरी प्रहारने म्हणजेच बच्चू कडू यांनी दिनेश बूब यांना तिकीट दिलं. प्रहार जी आहे ती कडे खरं तर सत्तेत होती, पण दिनेश बूब अमरावतीमध्ये राणांविरोधात त्यांनी उमेदवार दिला, भांडण बऱ्यापैकी झालं, दोन आमदार त्यांचे होते, पण निकाल लागला तो भलताच लागलाय. निकाल लागला तो मी आधी सांगतो की बळवंत वानखेडे जे काँग्रेसचे आहेत त्यांना पाच लाख सव्वीस हजार मतं मिळाली. नवनीत राणा या मागच्या वेळी राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर खासदार म्हणून, अपक्ष खासदार म्हणून निवडून आल्या होत्या, नंतर भाजपकडे गेल्या, त्यांना पाच लाख सहा हजार मतं मिळाली, तर दिनेश बूब यांना पंच्याऐंशी हजार मतं मिळाली. एकोणीस हजारांनी नवनीत राणा हरलेले आहेत. एकोणीस हजार फार मोठा फरक नाहीये, पण दिनेश बूब यांनी जी पंच्याऐंशी हजार मतं घेतली आहेत ती नवनीत राणांची बहुतांश आहेत असं बोललं जात आहे. आणि नक्कीच बच्चू कडूंना जे साध्य करायचं होतं, नवनीत राणांना हरवायचं होतं, राणांना दणका द्यायचा होता, तो त्यांनी दिलाय का अशी चर्चा रंगली. सर काय वाटतं?
अ, अमरावती मतदारसंघावर आपण खूप चर्चा केली आहे, कारण एक तर हाय प्रोफाईल खासदार होत्या विद्यमान नवनीत राणा. नवनीत राणा यांनी ज्या पद्धतीनं त्यांचे पती रवी राणा यांच्यासोबत गेल्या दीड दोन वर्षामध्ये उद्धव ठाकरेंच्या विरोधात राळ उठवली, हनुमान चालिसा असेल, मातोश्रीच्या समोर आंदोलन करणं असेल, लोकसभेमध्ये भूमिका मांडताना हिंदुत्वाचा ज्वलंत पुरस्कार असेल, या सगळ्या गोष्टी केल्या आणि त्या लाईमलाईटमध्ये होत्या. पण पुन्हा तेच, electoral politics is different on field and in house, म्हणजेच पार्लमेंट. तसा हा विषय आहे की तुम्हाला इथं मतं मिळवावी लागतात. मागच्या वेळेस नवनीत राणा यांचा विजय झाला, पाना हे चिन्ह होतं. जरी त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातनं लढल्या आघाडीकडनं, तरी पाना हे चिन्ह होतं. यावेळेस राष्ट्रीय पक्षाचं म्हणजे भाजपचं कमळ चिन्ह होतं. पण भाजपची यंत्रणासुद्धा मी जसं काल म्हणालो की ही नंतर शेवटच्या टप्प्यात राबली, पण काँग्रेसच्या नेत्यांनी स्थानिक, मग ते यशोमती ठाकूर असतील, त्यानंतर सुनील देशमुख असतील, बबलू देशमुख असतील, या सगळ्यांनी जी एकी दाखवली आणि जो लढा दिला त्याचा परिणाम असा झाला की काँग्रेसचा वोट शेअर हा वाढणारच होता. मला स्वतःला एक डाऊट होता की बच्चू कडू यांच्यामुळे आणि त्यांचे जे उमेदवार दिनेश बूब आहेत प्रहारचे, जनशक्ती प्रहारचे, त्यांच्यामुळं ते मारवाडी समाजाचे आहेत, मोची समाजाचं सर्टिफिकेट त्यांच्याकडे आहे, तर शहरातला जो सिंधी आणि मारवाडी वर्ग आहे त्यातली बरीचशी मतं जी काँग्रेसकडे जाऊ शकली ती त्यांनी तोडली का? प्लस बच्चू कडू यांच्यामुळं तिरेळे कुणबी, कुणबी पाटील, मराठा देशमुख या मतांमध्ये बच्चू कडूंनी शहरी भागात खास करून अमरावती शहर असेल, अचलपूर असेल, दर्यापूर असेल, या पट्ट्यामध्ये मतं मिळवलीत का? आणि त्याचा फटका हा तुमच्या यांचं पारडं आधीपासूनच जड होतं आणि त्यांचा विजय झालेला आहे. बळवंत वानखडे डिझर्व्स लोकसभा असं मी म्हणेन. आणि नवनीत राणा आणि त्याहीपेक्षा त्यांचे पती रवी राणा यांच्यासाठी मोठा धडा आहे की तुम्ही जनतेला, महाराष्ट्राला गृहीत धरून नको ती वक्तव्य आणि नको ती कृत्य करून वेठीस धरू शकत नाही. महाराष्ट्र हा जागा दाखवतो आणि त्या पद्धतीचा निकाल हा अमरावतीमधून आला आहे. अशा हेडलाईन्स किंवा तसं विश्लेषण जसं मी आज करतोय, उद्याही कुठे लिहून आलं, बोललं गेलं तर नवल वाटू नये. कारण यस, इथे
वर्धा आपल्याला माहिती आहे की वर्धा हा मतदारसंघ असा होता की सुप्रिया सुळे वर्ध्यात गेल्या की म्हणायच्या, मला असं वाटतं की वर्ध्यातूनच निवडणूक लढवावी, अनेक वेळा त्या म्हणाल्या.
त्यांना तिकडचा झुणका भाकर फार आवडायचा.
हा, तर त्यांनी एकदा तर बोलून दाखवलं की पक्ष,
<laughs> मी त्यांना म्हटलं आलो असं, तुम्ही काय झुणका भाकर खाण्यासाठी असं म्हणताय का? <laughs> ते म्हणले नाही, इकडची लोकं तुमच्या विदर्भातली फार मनमिळाऊ आहे आशिष. म्हणलं ठीक आहे.
तर त्यावरूनच अंदाज आला होता की सुप्रिया सुळे जर म्हणतात इथून लढायचं तर वर्ध्यात काहीतरी राष्ट्रवादीची ताकद आहे. नंतर फूट पडल्यानंतर ते असंही चर्चा झाली की बारामती सोडून त्या तिथे जातील, पण नाही, वर्ध्यामध्ये त्यांनी तिकीट दिलं अमर काळे यांना, राष्ट्रवादीचे पवार गटाचे उमेदवार होते आणि विदर्भात एकमेव शरद पवारांचे उमेदवार अमर काळे विरुद्ध रामदास तडस विद्यमान भाजपचे खासदार. त्यांच्यावर मधल्या काळात घरगुती काही आरोप झाले, भांडण झालं, अशी सगळी चर्चा होती. निवडणूक देखील चुरशीची होती, पण वर्ध्यामध्ये अमर काळे यांनी बाजी मारली आहे. जवळपास ऐंशी हजार मध्ये ते जिंकलेले आहेत आणि रामदास तडस जे अनेक वेळेसचे खासदार तिथले आहेत त्यांचा पराभव झाला. आणि विदर्भात शरद पवारांना असं वाटलं होतं सर यश मिळणार नाही, पण वर्ध्यात यश मिळालंय. काहीतरी प्लॅनिंग होतं का सुप्रिया सुळेंना लढ?
<laughs> There was a strict planning की शरद पवारांना वर्ध्याची जागा त्यांनी हेरली होती आणि त्यांना मागच्याही वेळेस वाटत होतं, मागच्याही वेळेस त्यांनी सुरेश देशमुख म्हणून स्थानिक नेते होते त्यांच्या तिकिटासाठी प्रयत्न केला होता. याचं कारण असं आहे की त्यांना असं वाटत होतं की वर्ध्यामध्ये खास करून जी कुणबी मतं आहेत, पाटील कुणबी मराठा, ही मतं एनकॅश होऊ शकतात. कारण इथे रामदास तडस जे तेली समाजाचे आहेत ते दोन हजार चौदाला खासदार बनले, दोन हजार एकोणीसला विद्यमान खासदार म्हणून भाजपचे उमेदवार होते. आणि शरद पवारांना जिथे जातीपातीचं गणित खूप चांगलं कळतं की ते कसं बसवायचं आणि सेक्युलर मतं प्लस जातीय समीकरणं जुळून आली तर इथे काँग्रेसचा किंवा काँग्रेसच्या पठडीतल्या राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार निवडून येऊ शकतो. फक्त उमेदवार हा योग्य दिला पाहिजे. काँग्रेसनं मागच्या वेळेस चारुशीला टोकस यांना उमेदवारी दिल्या होत्या, ज्या प्रभाराव माजी प्रदेशाध्यक्ष काँग्रेसच्या दिवंगत प्रभाराव यांच्या कन्या, दिल्लीतच पूर्ण वेळ राहणाऱ्या आणि तिकिटासाठी त्या वर्ध्यात आल्या की राहणार आणि मग त्यामुळे त्यांची तयारी होत नव्हती. यावेळेस शरद पवारांना हे गणित माहिती होतं की इथे आपण भक्कम उमेदवार दिला तर ही जागा या आत्ताच्या महाविकास आघाडीच्या परिस्थितीमध्ये आपल्याला सुटू शकते. आधी मग वरुडचे माजी आमदार, माजी मंत्री हर्षवर्धन देशमुख यांच्या नावाचा विचार झाला, सर्वेच झाले आणि मग लक्षात आलं की हर्षवर्धन देशमुख यांचा जो बालेकिल्ला स्थानिक राहिलेला आहे मोर्शी वरुड या पट्ट्यामध्येच त्यांचं दिसतंय वजन. पण तुम्ही जर का इकडे हायवेच्या जो अकोला नागपूर हायवे आहे, हायवे नंबर सहा महाराष्ट्रातला, त्याच्या या बाजूला जर का आलात, उजव्या बाजूला आर्वी वगैरे, वर्धा, देवळी हा सगळा हिंगणघाट, तर मग तिकडचाच उमेदवार लागेल. मग अशा वेळेस कोणाला घ्यायचं? अमर काळे हे काँग्रेसचे तीन वेळचे माजी आमदार आहेत. त्यांचे वडील शरदबाबू काळे हे माजी मंत्री राहिले आहेत राज्याचे. त्यांचे मामा अनिल देशमुख आहेत, जे राष्ट्रवादीचे नेते, माजी गृहमंत्री, ईडी आणि सी बी आयने ज्यांना तुरुंगवास दिला, ते नंतर आलेत बाहेर आणि आता फायर ब्रँड नेते झाले आहेत शरद पवारांच्या पक्षाचे, ते त्यांचे मामा.
तुरुंगातून येणारा फायर ब्रँड होतो.
हो, यस, तर ते त्यांचे मामा. प्लस अमर काळेंसाठी उमेदवारी आल्यानंतर तुतारी हे चिन्ह आलं. मला स्वतःला खूप डाऊट होता की तुतारी ही विदर्भात तशी काही प्रचलित नाही. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुण्याकडे आणि नंतर कोल्हापूरपर्यंत मंगलप्रसंगी तुतारी वाजवली जाते. विदर्भात काही तुतारीचं तसं चलन नाही, म्हणजे तुतारीसुद्धा दिसत नाही, शहनाई वगैरे आहे. तर तुतारी चिन्ह कसं चालेल? आणि मी याच वार्तांकनाच्या निमित्ताने या निवडणुकीमध्ये वेगवेगळे इंटरव्ह्यूज करायला गेलो. अमर काळेंचा पण मी घरी जाऊन इंटरव्ह्यू केला, कारण ते मित्र आहेत, जुने मित्र आहेत, होतात आता राजकारणामध्ये पत्रकार आणि राजकारणी अशी एक निकोप मैत्री असते. तर मुलाखत केली आणि मी त्यांना म्हटलं, का हो तुमची तुतारी कुठं आहे? कारण मी जेव्हा जेव्हा सुप्रिया सुळेंकडे इंटरव्ह्यूला गेलो तेव्हा त्यांचे तुतारीवाले होतेच तिकडे, आणि जिथे तुतारीवाले जायचे त्यांचे तुतारीवाले असायचे चिन्हाचा प्रसार करायला. ते म्हणले आमच्याकडे तुतारीच नाही तर तुतारी आणणार कुठून? अरे म्हटलं मग शरद पवारांना, सुप्रिया सुळेंना सांगा की तुताऱ्या पाठवा, जयंत पाटलांना निरोप द्या. इथपर्यंत ते झालं. आणि नंतर असं लक्षात आलं की यस, तिकडे पहिल्या टप्प्यामध्ये डी एम के लाट दिसली, दलित मुस्लिम कुणबी, आणि ज्याचा खूप मोठा परिणाम या निकालात दिसतोय बरं का, काँग्रेसला खूप फायदा झाला आहे. तीच लाट दुसऱ्या टप्प्यामध्ये वर्ध्याची सुद्धा जागा होती आणि तिथे सुद्धा ती लाट चालली. आणि मी कालही शोमध्ये म्हणालो होतो की अडीच टक्के जे मतदान जास्त झालेलं आहे वर्ध्यामध्ये ते डी एम के हा जो फॅक्टर आहे ते मतदान आहे, ते एकगठ्ठा हे तुतारीला जाण्याची दाट शक्यता दिसते. मुस्लिम मत आणि कुणबी मत, दलित मत हा एकवटला आहे, कारण तेव्हा त्या दोन टप्प्यांमध्ये संविधान बचाव ही मोहीम काँग्रेसच्या मल्लिकार्जुन खरगेंमुळं म्हणा किंवा काँग्रेसचा प्रचार झाल्यामुळं म्हणा तो वाढला होता आणि त्याचा इम्पॅक्ट हा दिसेल. पण मी काल असंही म्हणालो शेवटी की का कुणास ठाऊक मला तुतारी ही तिकडे एका साईडलाच पडलेली आहे शरद पवारांच्या, आणि सुप्रिया सुळे ह्या बिझी असल्यामुळे बारामतीमध्ये, जयंत पाटील हे फार सांगलीवरनं या टोकाला वर्ध्यापर्यंत येणे काही दुर्लक्ष झालंय का आणि त्याचा काही फटका बसेल का याविषयी मी साशंक होतो. पण नाही, मोठ्या फरकानं अमर काळे हे विजयी झालेले आहेत. एक चांगला खासदार महाराष्ट्रातनं लोकसभेत जातोय हे मी त्यांच्या विधानसभेतल्या कामगिरीवरनं दाव्याने सांगतो की he is a very good human being. खूप कमी राजकारणी आहेत की जे मृदू स्वभावाचे आहेत, जे काय भाऊ कसं करताय असा चेहरा आठवतो या माणसाकडे बघितल्यावर, तसे हा माणूस आहे आणि एक चांगला खासदार महाराष्ट्रातनं लोकसभेत जातोय. यस बघायचं, कारण रामदास तडस यांच्याविषयी त्यांचं बोलणं असेल, त्यांचं वागणं असेल, तशा तक्रारी खूप होत्या. त्या तक्रारी अमर काळेंच्या बाबतीत नसतील हे मी मात्र सांगतोय.